नमस्कार प्रत्युष फॅमिली आणि इंस्टाग्राम फॅमिली. बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण इन्स्टा स्क्रोल करत असतो, आपल्याला ट्रॅडिशनल पॅटर्न्स बऱ्याच वेळा पाहायला मिळतात. आज प्रत्युष तुम्हाला घेऊन आले सुंदर असं डेली वेअर साठी कलेक्शन. खास असं मार्शमेलो बॉर्डर मध्ये हा आर्टिकल डिजिटल प्रिंट मध्ये आणि फॅब्रिक जर बघितलं तर जॉर्जेट बेस याचा असणार आहे. कलर रेंज पण आपण अप्रतिम याच्यामध्ये देत आहोत. पाहिला हा तुम्ही मस्त असा मोरपंखी कलर, नॉर्मल मोरपंखी नाहीये, सुंदर असा डार्क मोरपंखी. मस्टर्ड येलो पण याच्यामध्ये अवेलेबल आहे. जर बॉर्डर बघितले, मार्शमेलो बॉर्डर मध्ये येणारे गोल्डन आणि कॉन्ट्रास्ट मध्ये हा आर्टिकल, सुंदर असा पिंक कलर, छान असा नेव्ही ब्ल्यू, सगळ्यांचा फेवरेट असतो तो म्हणजे हा ब्लॅक आणि सुंदर दिसते याच्यावरती प्रिंट, जी डिजिटल प्रिंट आपण देतोय. जॉर्जेट बेस मध्ये याचं फॅब्रिक असणार आहे. सुंदर असा पर्पल कलर. याच्या अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन मध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉलच्या माध्यमातून तुमचं बुकिंग फायनल करू शकता आणि बुक करू शकता. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. Thank you so much.